सटाण्यातून एक मोठी बातमी. आता सटाणा पोलीस गावठी दारू विरोधात ॲक्शन मोडवर आली आहे. तालुक्यातील जुनी शेमळी गावात काल रात्री सुमारे 10 वाजेच्या सुमारास 7 जणांची अचानक प्रकृती बिघडल्याने खळबळ उडाली होती. सातही जणांनी अतिदारू सेवन केल्यामुळे त्रास झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले होते. या घटनेनंतर त्यांना तातडीने सटाणा ग्रामीण रुग्णालय आणि सिम्स हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. यापैकी 2 जणांवर सटाणा ग्रामीण रुग्णालयात उपचार करून आज सकाळी त्यांना डिस्चार्ज देण्यात आला आहे. तर उर्वरित 5 जणांवर सिम्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान जुनी शेमळी गावात ग्रामपंचायतीमार्फत दारूबंदीचा ठराव असतानाही ही दारू कुठून आणली याचा आता सटाणा पोलीस कसून तपास करीत आहे. या प्रकरणाची माहिती घेऊन दोषींवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई केली जाणार असल्याचे सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी स्पष्ट संकेत दिले आहेत. गावठी दारूसारखे प्रकार कुठे सुरू असतील तर याची गोपनीय माहिती पोलिसांना द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गुपित ठेवण्यात येईल, असे आवाहन सटाणा पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले आहे. सटाण्याहून प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी.